नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंडियन एक्सप्रेस या न्यूजपेपरमधील एडिटोरियल पेजवर असणाऱ्या welcome GST 2.0 या आर्टिकलमधील अवघड शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण 75 टफ वर्ड्स पाहणार आहोत. आणि जर का तुम्हाला या आर्टिकलमध्ये आणखी काही अवघड शब्द वाटत असतील, तर त्यासाठी आम्ही मीडियम आणि या व्हिडिओमधील टफ वर्ड असे मिळून 110+ शब्दांची एक फाईल बनवली आहे, जी की आपल्या Telegram चॅनलवर दिली आहे. जर का तुम्हाला ही फाईल हवी असेल तर तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला हे आर्टिकल वाचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल. आजचे हे आर्टिकल GST बद्दलचे आहे. सरकारने GST मध्ये काही बदल केलेले आहेत, त्याबद्दलच हे आर्टिकल आहे. तुम्ही हे आर्टिकल वाचल्यानंतर तुम्हाला कळून जाईल. आणि हे जे GST 2.0 आहे, त्याला बरेच जण 2.0 पण म्हणतात. आणि आजच्या या व्हिडिओमधून तुम्ही जे काही नवीन शब्द शिकलात, त्यांचे स्पेलिंग आणि अर्थ कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. GST, GSTचा full form goods and services tax असा होतो. याचा अर्थ वस्तू व सेवा कर हा आहे. Rate rationalisation, RATE rate, RATIONALISATION rationalisation. Rate rationalisation म्हणजे कर दरामध्ये फेरबदल करणे. Is, EASE, ease म्हणजे सुलभ करणे किंवा कमी करणे. Taxpayer burden, TAXPAYER taxpayer, BURDEN burden, taxpayer burden म्हणजे करदात्यांवरील ओझे. Revenue implications, REVENUE revenue, IMPLICATIONS implications, revenue implications म्हणजे महसुलावर होणारा परिणाम. Ushering, USHERING, ushering म्हणजे सुरुवात करून देणे किंवा आणणे. नेक्स्ट जनरेशन ऑफ रिफॉर्म्स म्हणजे पुढील टप्प्यांतील सुधारणा. रिफॉर्म्स या शब्दाचा अर्थ सुधारणा असा होतो. Red Fort, RED red, FORT fort, Red Fort म्हणजे लाल किल्ला. GST council, GST COUNCIL council, GST council म्हणजे GST परिषद. Moved towards, MOVED moved, TOWARDS towards, moved towards म्हणजे वाटचाल केली किंवा पाऊल उचलले. Restructuring, RESTRUCTURING, restructuring म्हणजे पुनर्रचना. Indirect tax, INDIRECT indirect, TAX tax, indirect tax म्हणजे अप्रत्यक्ष कर. GST हा इनडायरेक्ट टॅक्सचा प्रकार आहे.
Regime, REGIME, regime म्हणजे व्यवस्था किंवा प्रणाली. Current structure, CURRENT current, STRUCTURE structure, current structure म्हणजेच सध्याची परिस्थिती किंवा सध्याची रचना. Characterised, CHARACTERISED, characterised म्हणजे गुणविशेष असलेली किंवा ओळख असलेली. Multiplicity of rates, MULTIPLICITY, multiplicity, OF of, RATES rates, multiplicity of rates म्हणजेच वेगवेगळे कर एकाच गोष्टीसाठी असणे. Will give way to म्हणजे जागा देईल किंवा बदलून येईल. Broad, BROAD, broad म्हणजे व्यापक. Slab structure, SLAB slab, STRUCTURE structure, slab structure म्हणजे कर दर. Demerit rate, DEMERIT merit, RATE rate, demerit rate म्हणजे अपायकारक वस्तूंवरचा विशेष दर. सिन अँड लक्झरी गुड्स म्हणजे व्यसनाधीन व चैनीच्या वस्तू. लक्झरी या शब्दाचा अर्थ ऐश आरामाच्या गोष्टी असा होतो. Complexity, COMPLEXITY, complexity म्हणजे गुंतागुंत. Tax system, TAX tax, SYSTEM system, tax system म्हणजे कर प्रणाली. Shrink, SHRINK shrink म्हणजे कमी करणे किंवा आटोक्यात आणणे. स्पेसेस, SPACES, spaces म्हणजे अवकाश किंवा जागा. Discretion, DISCRETION, discretion म्हणजे मनमानी अधिकार किंवा निर्णय स्वातंत्र्य. Bring down, BRING bring, DOWN down, bring down म्हणजे कमी करणे किंवा खाली आणणे. Classification, CLASSIFICATION, classification म्हणजे वर्गीकरण. Lowering tax rates, LOWERING lowering, TAX tax, RATES rates, lowering tax rates म्हणजे कर दर कमी करणे. Goods and services, GOODS goods, AND and, SERVICES services, goods and services म्हणजे वस्तू व सेवा. Fillip to demand, FILLIP fillip, TO to, DEMAND demand, fillip to demand म्हणजे मागणीत वाढ किंवा चालना देणे.
Boost, BOOST, boost म्हणजे प्रोत्साहन किंवा वाढ. Comes at a time of म्हणजे अशा वेळी आले आहे. Acute uncertainty, ACUTE acute, UNCERTAINTY uncertainty, acute uncertainty म्हणजे तीव्र अनिश्चितता. External front, EXTERNAL external, FRONT front, external front म्हणजे बाह्य परिस्थिती किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर. Tariffs, TARIFFS, tariffs म्हणजे सीमा शुल्क किंवा कर. Household consumption, HOUSEHOLD household, CONSUMPTION consumption, household consumption म्हणजे घरगुती खप किंवा घरगुती वापर. Deferred, DEFERRED, deferred म्हणजे पुढे ढकलणे. क्लॅरिटी ओव्हर the new म्हणजे नव्या गोष्टींची स्पष्टता. Emerges, EMERGES, emerges म्हणजे स्पष्ट होणे किंवा दिसून येणे. Addressed, ADDRESSED, addressed म्हणजे सोडवले किंवा हाताळले. Recommending, RECOMMENDING, recommending म्हणजे शिफारस करणे. Effective, EFFECTIVE, effective म्हणजे लागू होणे. कट्स, CUTS, cuts म्हणजे कपात. Personal income taxes, PERSONAL personal, INCOME income, TAXES taxes, personal income taxes म्हणजे वैयक्तिक उत्पन्न कर. Union budget, UNION union, BUDGET budget, union budget म्हणजे केंद्रीय अर्थसंकल्प. स्लॅश्ड, SLASHED, slashed म्हणजे मोठ्या प्रमाणात कमी केले. Across, ACROSS, across म्हणजे सर्वत्र किंवा विविध क्षेत्रात. Plethora, PLETHORA, plethora म्हणजे विपुलता किंवा भरपूर प्रमाण. ETC, ETCचा फुल फॉर्म इटसेट्रा असा होतो. याचा अर्थ वगैरे असा होतो.
Now be taxed, NOW now, BE be, TAXED taxed, now be taxed म्हणजे आता कर लावला जाईल. Down from, DOWN down, FROM from, down from म्हणजे आधीच्या तुलनेत कमी. Air conditioners, AIR air, CONDITIONERS conditioners, air conditioners म्हणजे घरातील वातावरण थंड करण्यासाठी बरेच जण घरामध्ये एसी लावतात, त्या एसीचा फुल फॉर्म एअर कंडिशनर असा आहे. Television sets, TELEVISION television, SETS sets, television sets म्हणजे दूरदर्शन संच. Tax incidence, TAX tax, INCIDENCE incidence, tax incidence म्हणजे कर भार किंवा कराचा परिणाम. Up to, UP up, TO to, up to म्हणजे च्यापर्यंत. Some of the more contentious items म्हणजे अधिक वादग्रस्त बाबी. कंटेन्शियस या शब्दाचा अर्थ वादग्रस्त असा होतो. While, WHILE while म्हणजे तर किंवा जेव्हा. Will now be taxed at म्हणजे आता कर लावला जाईल. Life and health insurance policies म्हणजे जीवन व आरोग्य विमा policy. Exempt, EXEMPT exempt म्हणजे करमुक्त. स्टेप्स have been taken म्हणजे पावले उचलली आहेत. Correct, CORRECT correct म्हणजे दुरुस्त करणे. Inverted duty structure, INVERTED inverted, DUTY duty, STRUCTURE structure, inverted duty structure म्हणजे उलट्या प्रकारची कर रचना. म्हणजेच ज्या गोष्टीला अगोदर कमी कर लावला जात होता त्याच गोष्टीला आता थोडा जास्त कर लावला जाईल. उदाहरणार्थ तंबाखू व गुटखा यावर अगोदर जो कर होता त्यापेक्षा थोडा जास्त कर आता लावला जाईल. Segments, SEGMENTS segments म्हणजे विभाग. Manmade textiles, MANMADE manmade, TEXTILES textiles, manmade textiles म्हणजे कृत्रिम वस्त्र.
Alongside, ALONGSIDE, alongside म्हणजे सोबत किंवा बरोबरच. Compliance burden, COMPLIANCE, compliance, BURDEN burden, compliance burden म्हणजे नियम पालनाचे ओझे. Simplifying, SIMPLIFYING, simplifying म्हणजे सोपं करणे. Small firms, SMALL small, FIRMS firms, small firms म्हणजे लहान उद्योग. वेटेड ॲव्हरेज GST rate म्हणजे सरासरी प्रमाणामध्ये आकारला जाणारा GST दर. Tax rate, TAX tax, RATE rate, tax rate म्हणजे कर दर. Fallen, FALLEN, fallen म्हणजे घटलेला किंवा कमी झालेला. Well below, WELL well, BELOW below, well below म्हणजे बऱ्याच खाली. Revenue neutral rate, REVENUE revenue, NEUTRAL neutral, RATE rate, revenue neutral rate म्हणजे महसुलाचा असा दर जो खूप जास्तही नाही आणि कमीही नाही. Recommended, RECOMMENDED, recommended म्हणजे शिफारस केलेला. धन्यवाद.